नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता मला थोडं ब्लॉग सुरू करायला उशीरच झाला आणि आता वाजले पावणे अकरा. तर मी इकडे बसली मशीनवर, कारण आरू ना मला अजिबात व्हिडिओ करू देत नाही वगैरे, म्हणून त्याचे पप्पा त्याला घेऊन बसले बाहेर. तर आज आहे ना मला तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची आहे. तर तूप कसं बनवतात, तर ती ॲक्च्युली आमच्याकडे तूप पाडणं म्हणतात आणि घरी ना माझी आई करायची, तर मी कधी केलेलं नव्हतं, आईच करायची, तर पाहिलेलं होतं फक्त. आणि करायच्या वेळेस शेवटी पाहण्यामध्ये आणि करण्यामध्ये फरक असतो. तर आपल्याला असं वाटायचं की, म्हणजे मला असं वाटायचं की मी पाहिलं म्हटल्यावर मला येईल, पण नाही, तसं झालं नाही. झालं मग आमच्या सिन्नरचे जे घर मालक होते त्यांनी मला सांगितलं होतं की कसं काय करायचं मावशींनी. तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि माझं हेअर केअर रुटीन मी घरच्या घरी कसं करते हे पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आहे ना मी ॲप्रन सगळ्यात पहिले घालून घेते, कारण स्पेशली वुमन्स आहे ना काम करताना इथे पोटाजवळच्या भागावरच जास्त किचनमधले कामाचे डाग पडतात. तर मी आता ॲप्रन घालून घेते. तर मी हे ॲप्रन मीशोवरून घेतलं आहे, तुमच्यासोबत मी तो व्हिडिओ शेअर केलेला होता. जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आता मी घालून घेते. रात्रीच आहे ना मी हे जी साय होती दुधावरची, जी माझ्याकडे साठलेली होती, तूप पाडायचं आपल्याला त्याची, तर ती रात्रीच बाहेर काढून घेतलेली होती. आणि ना तुमच्या काही तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते पण मला कमेंट करून सांगा आणि माझ्या काही मिस्टेक्स असतील तर ते पण मला सांगा, जेणेकरून मला पण नवीन नवीन शिकायला भेटेल. आणि आता आहे ना मी स्वयंपाक पण करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला आहे ना या ज्या एक्स्ट्राच्या गोष्टी असतात, कामं असतात, ती करता येतात. तर आता मला जे जे तूप पाडण्यासाठी लागणार आहे ते सगळं काढून घेतलं आहे. थंड पाणी, कारण थंड पाण्यानेच ते तूप साचतं वगैरे. आणि मिक्सरचा जो दोन नंबरचं भांडं आहे ते मी घेतलेलं इथे. आणि आता आहे ना या भांड्यामध्येच आहे ना मी हे टाकून घेते. माझ्याकडे थोडंच आहे त्याच्यामुळे मी सगळंच टाकलं आहे. हे माझं दोन आठवड्याची साय साचलेली होती दुधावरची. आणि याच्यात टाकते आता हे थंड पाणी, थोडंच टाकायचं आहे. आता याला आहे ना पल्स करून असं फिरवून घेते. बटन बटन चालू करायला विसरले. जस्ट असं पल्स करून घ्यायचं. तर आता हे झालेलं आहे. तर आता हे झालेलं आहे, तुम्हाला दाखवते बघा मी. तर हे ना अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्हाला ना आता जवळून दाखवते मी, म्हणजे ना व्यवस्थित दिसेल ते. आणि आता आहे ना मी असे दोन भांडे घेते, तर ते तुम्हाला आता सांगते पुढे कसं काय करायचं सगळं. आता पहिले एका याच्यात टाकून देते.
हे साईडला ठेवते जरा. याच्यात हे थंड पाणी, आणि आपल्याला हे पूर्ण प्रोसेस करताना आहे ना थंडच पाणी वापरायचं आहे, रूम टेम्परेचरचं नाही वापरायचं. जर तुमच्याकडे हिवाळा असेल तर तुम्ही रूम टेम्परेचरचं घेतलं तरी चालेल, पण जर आपला उन्हाळा आणि पावसाळा असतो त्यावेळेस आहे ना फ्रीजचंच पाणी घ्यायचं, म्हणजे त्याच्याने ना व्यवस्थित होतं ते. तर आता मी ना हे पाणी टाकून टाकून जे पण आतलं आहे ते काढून घेते व्यवस्थित सगळं. तर आता ना काढून घेतलं आणि याला असं फिरवून घेते, म्हणजे ना ते सगळं आता जे वेगवेगळं झालेलं आहे ते असं सगळं असं बांधून राहील त्याला. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा असं बांधलं गेलंय बघा, झालं असं झालेलं आहे. हे बघा किती मस्त गोळा तयार झालेला आहे. आता याला सगळं असं हे करून घेते, काढून घेते याचं पाणी, आणि हे जे दुसरं भांडं घेतलं होतं त्याच्यात टाकते मी, व्यवस्थित सगळं काढून घेते. आणि याचं आहे ना आमच्या सिन्नरच्या मावशी ना ताक बनवायच्या, पण माझं हे जमत नाही, ते आता मला काय माहिती नाही एवढं, मी तरी टाकून देते हे पाणी, झाडांना वगैरे टाक टाकलं तरी चालेल. मस्त आहे. आता याचं काम झालेलं आहे. आता याच्यात आहे ना याला पाणी टाकून एक दोन पाण्याने वॉश करून घेते, म्हणजे जे पण त्याच्यात काही वास वगैरे काही असेल. हे बघा आता परत पण निघतंय, आता आपण तिकडे हे केलं तरी. याला धुवून घेते अजून व्यवस्थित असं गोळा करून करून. आता आहे ना हे धुवून झालेलं आहे, हाताला लई चिकटतं पण हे. आता हे ना काढून झालेलं आहे, याला धुवून पण झालेलं आहे. आणि आता हे ना डायरेक्ट गॅसवर ठेवते मी, गॅसवर आहे ना असं होऊ देते, कमी गॅसवरच असं होतंय मस्तपैकी. तर आरूच्या पप्पांना आहे ना याचा वास अजिबात आवडत नाही तुपाचा, आणि आज ते रविवार आहे, ते घरी आहे आणि आजच मी पाडलेलं आहे, तर तुम्हाला त्यांची रिॲक्शन दाखवते बघा. तूप पाडलंय मी आज, तूप बनवलंय तूप.
सोलून सोडून दिला तो वाजला.
<laughs> त्यांना आहे ना ते तुपाचा वास अजिबात आवडत नाही. आणि नेमकं असंच होतं की योग पण असं येतं ना की ते घरी असतात आणि त्या दिवशीच माझ्याकडनं ते बनवणं होतं घरी. बिस्किट नाही खाऊ बाळा. आणि बाहेर आहे ना मस्तपैकी असं आभाळाचं वातावरण झालं, नेमकं पावसाचं नाही आणि उन्हाचं नाही, असं आभाळ आभाळ आल्यासारखं. पण पाऊस पडल्यापासून आहे ना बऱ्यापैकी थोडं गारवा वाटतोय, नाहीतर अगोदर आहे ना जाम गरम होत होतं ज्यावेळेस पाऊस पडलेला नव्हता. पण इकडे आहे ना आमच्याकडे एक आरूच्या बड्डे नंतर दोन वेळेस पडला आणि त्यानंतर पाऊसच नाही झाला. काय खातोय आरू आता? पिस्ता खातोय. पिस्ता आहे ना आरूचं खूप फेवरेट आहे. <laughs>
आकर हम्म, का?
आरू तुला आवडतं ना? आरूला पिस्ता खूप आवडतं.
तुला बूम बूम
आणि गाडी तर विचारूच नका, तो बा गाडीला पाहिलं म्हटल्यावर बेडरूममधून पळत असेल. आणि आता गाडी आली तेच बघायला गेलाय आरू. कुठे गेली? बुम गेली.
तू मग आंघोळ का?
तर आज ना मला लवकर जाग आली होती आणि त्याच्यामुळे मी लवकर उठले. आंघोळ वगैरे माझं सगळं आवरलं, पण ह्या दोघांचं बाकी. आरूच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की रविवार असल्यावर उशिराने आंघोळ करायचं आणि बाहेर वगैरे जायचं नाही, असं रिलॅक्स वगैरे करून राहायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. रविवारचा अर्थ हा असतो, सुट्टीचा अर्थ हा असतो. मस्तपैकी आपलं तूप आहे ना बनण्याच्या प्रोसेसमध्ये चालू आहे. तेल वगैरे ते मला हे बघायला ना खूप जास्त आवडतं. मस्तपैकी असं येतं ते वरती, तेल तेल वरती येतं वगैरे. पण याच्यात आहे ना बेरी वगैरे नाही पडत, कारण सगळंच तूप होऊन जातं त्याचं. जास्त असल्यावर बेरी वगैरे पडते, पण हे माझं कसं दोन आठवड्याचं असतं त्याच्यामुळे बेरी वगैरे काही पडत नाही त्याची. हे थोडं चटकून गेलेलं आहे माझ्याकडून, थोडं गॅस बंद करायला उशीर झाला. तर आता म्हटलं याला थंड होऊ द्यावं आणि मगच डब्यात भरावं. तोपर्यंत म्हटलं जेवण करून घेतो, थंड होईल. तर आता आहे ना इथे हे तूप पण थंड झालेलं आहे आणि मी हे आता माझं जे अगोदरचं तूप पाडलेलं आहे मी त्याचं टाकून घेते. आणि जुनीच गाळणी आहे माझ्याकडे, तर मी जुन्या गाळणीने गाळून घेते, कारण तूप गाळण्याची गाळणी मी वेगळी ठेवलेली आहे, पण ते आता धुण्यात आहे. तर आता आहे ना मी याच्यात हे सगळं गाळून घेतलेलं आहे. मस्तपैकी आलेलं आहे ना वास तर सगळ्या घरात आहे मस्तपैकी तुपाचा. कसं करतोय हो. तर आता आहे ना आमची मस्तपैकी जेवण वगैरे झालेली आहे. आरू जेवला तू? ए तर आता जेवण वगैरे मस्तपैकी झाली आहे आणि मी इथे बाकीचं पण आवरून घेतलेलं आहे. तर आता आहे ना मी माझ्या केसांसाठी हेअर टॉनिक बनवते. जर आणि मी जे आता तुम्हाला जे सामान दाखवणार आहे ते तुम्ही तेलामध्ये टाकून जरी डोक्याला लावलं, केसांना लावलं तरी चालेल. पण आता काही काहींना कसं तेल वगैरे सूट होत नाही आणि मी तेल पण बनवलं आहे ते तुम्हाला दाखवतेच मी. हां काय हो, तर मी तेल पण बनवलं आहे ते तुम्हाला दाखवेलच मी. आणि आज म्हटलं थोडं वेगळं करते, तर मी आता हे सगळं तुम्हाला पहिले दाखवते मी काय काय घेतलं आहे आणि ती रेसिपी कशी करते ते पण दाखवते. चला, इथे मी कांद्याची साल घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण कांदा कापतो त्यावेळेस मी हे साल वाचवून ठेवायची. आणि जे काळं असतं बघा याच्यामध्ये ते ते नाही घ्यायचं आपल्याला, असं स्वच्छ घ्यायचं आहे कांद्याचं साल. इकडे जास्वंदाची फुलं म्हणजे झाडाची पाने घेतलेली आहे. मला फुलं नाही भेटली, पण तुम्हाला जर भेटली तर फुलंही घ्या. थांब ना बाळा, आरूच बघा काय चालू आहे इकडे असं. तर आता ना मला जास्वंदाची फुलं नाही भेटली, पण तुम्हाला जर भेटली तर तुम्ही ती पण घ्या. पण मी इथं पानच घेतलेली आहे. इकडे कलौंजी घेतलेली आहे, मेथी दाणे घेतलेले आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. चला तर मग बनवू. आता गॅस चालू केला, त्याच्यात एक ग्लास पाणी टाकते मी.
आणि त्याच्यात आहे ना हे सगळं सामान टाकते, टाकून देते लगेचच, मिक्स करून घेते याला. आणि हे पाणी ना अर्ध होईपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी ते तयार होऊन जाईल आपलं हेअर टॉनिक. आता याला ना पाच मिनटं, पाच मिनटं नाही, आपल्याला एक ग्लास पाणी टाकलेलं आहे तर ते अर्ध होईपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वन टू थ्री फोर बोलून दाखवणार आहे. बोल आरू. चू चू चिमणी. आता वन टू थ्री फोर नाही, चू चू चिमणी चालू झाले. बोल चिव चिव चिमणी. कोणी शिकवलंय तुला? आमचे सिन्नरचे घर मालक होते ना मावशी, त्यांनी त्याला हे शिकवलेलं होतं चिव चिव चिमणीचं, तर तो तेच अजून पण त्याला आठवण आहे ते. हेच ते तेल आहे की मी घरी बनवलेलं आहे, जे तेहतीसवाले पॅराशूट ऑइलच्या पाउचेस येतात ना, ते मी याच्यात दोन टाकले होते, आता बऱ्यापैकी थो कमी झाले ते. तर याच्यात मी सेम असंच टाकलं होतं, बरेच काही इन्ग्रेडियंट्स टाकले मी याच्यामध्ये. तर नेक्स्ट टाईम बनवेल ना मी तर नक्की तो तुम व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तर आता आहे ना याला मी गाळून घेते आणि मस्तपैकी थंड होण्यासाठी ठेवून देते. मग थंड झाल्यानंतर मग याला केसांना लावेल मी. पूर्ण अर्क त्याच्यात उतरून गेला आहे त्या जे पण आपण टाकलं होतं त्याचं. तर आता आहे ना हे छान थंड झालेलं आहे, तर मी पूर्ण केसांना मस्तपैकी लावून घेते, पार्टिशन करते. जर तुमच्याकडे ना स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉल बॉटलमध्ये टाका आणि मग लावा, त्याच्याने मस्त लागला. तर माझ्याकडे नाही म्हणून मी हातानेच काम चालवते. तर आता आहे ना मी इथे सगळ्या केसांना ते लावून घेतलेलं आहे ना, आता मसाज करून घेते म्हणजे मस्तपैकी होईल. तर आता आहे ना मस्तपैकी मी मसाज वगैरे करून घेतली केसांना, मस्तपैकी इथं बांधून घेतलेलं आहे वरती. आणि आता एक तास याला असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर मस्तपैकी शॅम्पूने वॉश करायचं, कंडिशनर करायचं, एकदम मस्त केस होऊन जातं.
आणि आता आहे ना एक तास होईपर्यंत म्हटलं कपडे वगैरे आवरून घेते. तर आता मी इथे कपडे वगैरे धुवून घेतले आणि आता वाळत टाकते.
आहे ना मस्तपैकी मी हेअर वॉश करून घेतलेले आहे. थंड पाण्यानेच केले मी, कारण गरम पाण्याने जर केलं ना तर केसांचं जे नॅचरली ऑइल असतं ना ते निघून जातं, त्याच्यामुळे नेहमी केस आहे ना थंड पाण्याने धुवायचे. आरू आला, आरू आहे ना हॉलमध्ये आला ना की त्याला आरोळ्या मारायलाच खूप जास्त आवडतं, कारण हॉलमध्ये आमचं काहीच नाही ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल मागे, फक्त हे ते आमचं घरमालकांचंच आहे. तर आवाज खूप जास्त असा हे होतो, त्याच्यामुळे त्याला आहे ना आरोळ्या मारायला खूप
काय गं बा, दगड केला.
गेली? बरं ठीक आहे.
कुठे गेली का काय कुठे गेली?
बुर गेली.
इकडे.
का नाही करायचं आणि सतरांना सतरांना काय कामाला लावायचं ते नाही का म्हणतात.
पीठ पीठ गोळ्याला एक जण आणि कंबर धरायला सतरा जण.
हा सेम. मग तसं तुमची तशीच गोष्ट आहे ना आरूच्या पप्पांची. हो काय म्हणतो काय म्हणतो या अरे हसत करतो नुसतं. Thank you.
ही इस्त्री जवळजवळ पाच वर्ष झाले, पाच.
हो ना, आपल्या लग्न अगोदरची ना ती प्रेस.
हम्म. पाचच्या वरती झाले म्हणजे.
हो.
तर तिच्या नखात दुखणी अजून.
काय चिकटपट्टी लावून काम झालं ना काय तिचं मग?
चिकटपट्टी नाही, कसली ती बाहेर ऍक्च्युली.
हो का? आज कमी कपडे प्रेस करायला मग तुम्हाला असं. अय्या पाणी उडलं सगळं अंगावर. मोबाईल आताच पुसलाय मी, पाणी उडवताय ते. अरे तू बाजूला नाही बर पप्पा तुझ्या ह्याच्यात माझ्यावर पण उडवताय पाणी. आई. हळू हळू ना.
कसं आता हे पाणी मारलं मी, त्याचं कसं मस्तपैकी त्या पाण्याचा मस्त वास आला असा.
हा हा हा
त्या परफ्यूमचा. काश फोनमध्ये टेक्नॉलॉजी पाहिजे ती, ते बघणाऱ्याला पण तो वास गेला पाहिजे होता.
हा. ऐकलं का तुम्ही?
हम्म?
हो पाणी पडलं का बाई. आरूची कार पण ओली करून टाकली तुम्ही
नाही का?
का?
हा.
आरू काका म्हणतात.
काका ना, ओ काका ना, ओ काका ना, इकडे तू काकावाला, इकडे तू.
नमस्कार नमस्कार माझा देवा. काय ते पोएम कशी तरी आहे ती.
उघडतार देवा माझा काय काय कसं
ओ उघडदार देवा नमस्कार.
डायरेक्ट ते दुसऱ्या याचं केलं.
तुला मस्ती माझ्या मुलाच्या अंगात लय लय लय. अरे असं काय करतोय? आई किती जोराने उड्या मारतोय आरू, हे बघ, लय डेंजरस लय. तर आता आहे ना मी तुम्हाला केस दाखवते माझे.
थांब ना, थांब थांब ना.
ते मी हेअर हेअर टॉनिक जे बनवलं होतं दुपारी, त्याच्यानंतर माझे केस खूप सिल्की झाले. कंडिशनर पण केलं आहे तसं मी, पण ते लावल्याने ना खूप भारी वाटतं केसांना, म्हणजे असं शायनिंग येते हेअर्समध्ये. तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दाखवते मी माझे हेअर्स खूप असे भारी, म्हणजे खरंच मी तर खूप जास्त यूज करते ते. आणि ते हेअर ऑइल आहे ना, जे मी हेअर ऑइल बनवलं आहे तुम्हाला दाखवलं मी, ते पण खूप मस्त आहे.
केलं ना बेटे, केलं नाही ना.
मी ते जेव्हा पण मी केस धुते त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री झोपताना लावून घेते आणि सकाळी धुवून घेते.
कुठे आहे?
खूप पावसाचं वातावरण झालंय ना, बाहेरचं पावसाचं वातावरण बघून आरूचे पप्पा म्हटले मी जातो पार्सल घेण्यासाठी, आणि मी आणि आरू चालले आता दूध घेण्यासाठी.
असं बस
आरू ती चप्पल वगैरे घालतो त्याच्या पप्पांकडून वगैरे घेऊन आली आहे.
खाली बसायचं.
मी सोबत छत्री पण घेऊन गेली होती, कारण बाहेर पावसाचं वातावरण पाहिलं. आणि आरूचे पप्पा चालले आता पार्सल घेण्यासाठी. चपात्या पण रेडी करून घेतलेल्या आहे आणि आरूच्या पप्पांनी इकडे पार्सल पण घेऊन आले. पावभाजी हे आरूसाठी वेफर्स आणले, कांदा, लिंबू आणि काकडी आलेली याच्यासोबत. आणि याच्यात आणलेले ते पाव, हे बघता पॅकिंग मस्त केलेली हे पाव. तर आता आहे ना तुम्हाला प्रश्न पडला असेल की पावभाजी वगैरे आहे मग हिने चपात्या काय केल्या आहे. तर चपात्या याच्यासाठी, कारण आरू पण पावभाजी खाणार आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त करून पाव आणले नाही. आणि म्हटलं चपात्याच करते, कारण तो पण खातो मैदा आणि पावमध्ये कसं ते मैदा वगैरे असतो, म्हटलं योग्य नाही आहे. म्हणून आम्ही सहसा आहे ना पावभाजी वगैरे घरी आणली तर पाव तिथून जेवढे पावभाजीसोबत भेटतात तेवढेच घेतो, एक्स्ट्रा पाव घेत नाही. आणि बाकीचं मग चपाती वगैरे करते मी घरी. तर तुम्ही कधी असं ट्राय केलं आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमचं इथे candlelight dinner चालू आहे, कारण लाईटच गेली आहे, त्याच्यामुळे असं बसलोय आम्ही. आणि इकडे ना माझा जो रिंग लाईट होता तो लावलेला आहे मी, म्हणजे रिंग लाईट मला भरपूर कामात येतोय तरी, तर रिंग लाईटने आणि असं लाईट लावूनच चालू आहे. आरू काय करतोय तू? तर त्याने ना ती फेस क्रीम घेतली त्याची आणि आता लावतोय तो का उघडून तिला तोंडाला. काय करतोय बाबू? <laughs> सगळं सामान मांडून बसलंय पोरगं. टाक सगळं त्याच्यात, सगळं टाक, उघडते उघड, सगळं टाक त्याच्यात.
जेवण झाली आणि मग लाईट आली. आज आहे ना मी बऱ्याच दिवसांनी candle light dinner dinner केला. खरं आरू? आरूने पण आज आमच्यासोबत candlelight dinner केला. काय होतंय? <laughs> तर बऱ्याच दिवसांनी आज आहे ना आम्ही थांबलो त्याला ना माझी केस टोचताय. Okay okay
Okay.
<laughs> असं तर आज आहे ना बऱ्याच दिवसांनी आम्ही candlelight dinner केला. तर चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
<laughs>